नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड परिसरातील घटना वेल्डिंगच्या दुकानात सिलेंडर स्फोट झाल्याने चार दुकानांचे मोठे नुकसान आजूबाजूच्या इमारतींना हादरा बसल्याने इमारतींच्या काचा फुटल्या सुदैवाने जीवितहानी झाली नाही अग्निशमन दल घटनास्थळी दाखल वेल्डिंगच्या दुकानात सिलेंडर स्फोट झाल्याने चार दुकानांचे मोठे नुकसान आजूबाजूच्या इमारतींना हादरा बसल्याने इमारतीच्या काचा फुटल्या सुदैवाने जीवितहानी नाही अग्निशमन दल घटनास्थळी दाखल कल्याण पश्चिम मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गावरील गॅस वेल्डिंगच्या दुकानामध्ये भीषण स्फोट झाला असून हा स्फोट सकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास झाला असून तेथील आजूबाजूच्या चार इमारतींचेही नुकसान झाले आहे सुदैवाने दुकान बंद असल्यामुळे जीवितहानी झाली नाही
ये पा- पाँच बीस पे यहाँ पे बहुत बड़ा ब्लास्ट हुआ डॉक्टर अम्बेडकर रोड पे और बहुत बड़ा ब्लास्ट हुआ लोगों को अ, लगा क्या हो गया तो सारे लोग निकल के भाग के बाहर आए तो यहाँ देखे तो यहाँ पे ब्लास्ट हुआ है और आग लगी हुई थी तो लोगों ने फायर ब्रिगेड और बाजार पुलिस स्टेशन को इन्फॉर्म किया मैंने खुद एक सौ बारह पे इन्फॉर्म किया उसके बाद उन लोग ने आके यहाँ पे सारे अ, आग को बुझाया फायर ब्रिगेड
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड पर काय
इसकी डिटेल नहीं मालूम है ये अ, यहाँ पे किस चीज़ की दुकान थी लेकिन ये शॉप था और पता नहीं अब वो धनी कहाँ है क्या है किसकी इस, इस डिटेल के बारे में नहीं बता सकते
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडला लोहाराळे इथे गाड्या चार गाड्यांमध्ये अ, स्फोट झाल्याचा स्फोट झाला आणि त्याच्यामध्ये अ, याचा गॅस वेल्डिंगचा जो गॅस बाटला असतो ना त्याचा ब्लास्ट झाल्याचं प्रथमदर्शनी कळतंय त्याचे तुकडे झालेले आहेत आणि चार गाड्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे
जवळपासचे इमारतींचे काचा देखील फुटलेले
अ, थोड्या प्रमाणात थोड्या प्रमाणात आहेत काचा जीवितहानी वगैरे काही तशी नाही झालेली का गाडी बंद स्थितीमध्ये होती गाडी असं काय अंदाज सांगू शकत नाही पण आता जो अ, सिलेंडरचा जो बाटला दिसतो ना ऑक्सिजनचा गॅस वेल्डिंगचा तो पूर्ण त्याचे दोन तुकडे झालेले आहेत
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्यासोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद.